वीण दोघातलीही तुटेना मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता समरच्या काकूने समरला एक प्रस्ताव दिलेला असतो की आपण रोहनलाच आपल्या घरचा घर जावई करून घेऊया. आणि काकूने समरला अशी गळ घातलेली आहे की तू नक्कीच रोहनला त्याच्या घरी जाऊन हे सगळं सांगायचं आहे, कारण की आपली आराध्या त्या छोट्याशा घरामध्ये आणि गरिबीमध्ये स्वतःला ॲडजस्ट करू शकणार नाही. आणि समरने आता रोहनच्या घरी जायचं ठरवलेलं असतं, त्यासाठी तो आता स्वानंदीला भेटणार असतो. आराध्याने समरच्या मोबाईलवरून चुकीचा मेसेज केलेला असतो जेणेकरून स्वानंदी आणि समर लवकर भेटावेत आणि ते दोघं एका हॉटेलमध्ये भेटलेले असतात. त्यानंतर तिथेसुद्धा समर आणि स्वानंदीची भांडणच सुरू असतात. त्यानंतर समर स्वानंदीला सांगतोय की बरोबर बारा वाजता मी तुमच्या घरी येणार आहे, त्यानंतर एक वाजता माझी मीटिंग आहे आणि ही ती मीटिंग आहे ही मीटिंग आहे. त्याचं ते मीटिंगचं रडगाणं ऐकून स्वानंदी समरला म्हणते की तुम्ही काय घड्याळ आहात का, तुमचं सगळं स्वतःचं ठरलेलंच आहे, तर मला इथे कशाला बोलवलेलं आहे. समर म्हणतो की माझं जे काही ठरलं आहे ते तुम्हाला सांगायला मी इथे बोलवलेलं आहे. आणि मग दोघंजण रागारागाने हॉटेलच्या बाहेर येते. त्यावेळेस स्वानंदीचा पाय घसरून पडणार असते, तेवढ्यात समर तिला सावरताना आपल्याला पाहायला मिळतोय.